नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजली जाणारी देवी म्हणजे माता स्कंदमाता. त्यांच्या नावाचा अर्थ आहे स्कंद म्हणजे भगवान कार्तिकेय आणि माता म्हणजे आई, म्हणजेच भगवान कार्तिकेयाची माता ह्या रूपात त्या पूजल्या जातात. माता स्कंदमाता सिंहावर आरूढ असून त्यांच्या चार हात आहेत. एका हातात कमळ, दुसऱ्या हातात शंख, तिसऱ्या हातात कमंडलू आणि चौथ्या हातात त्यांनी आपल्या लाडक्या पुत्र स्कंदाला मांडीवर घेतलेले आहे. त्यांच्या तेजस्वी स्वरूपामुळे त्यांना पद्मासना देवी असेही म्हटले जाते, कारण त्या कमळावर बसलेल्या दर्शविल्या जातात. पुराणानुसार, जेव्हा राक्षस तारकासुराचा संहार करण्यासाठी भगवान शिव व पार्वती यांचा पुत्र स्कंदाचा जन्म झाला, तेव्हा माता पार्वती ह्या स्कंदमातेच्या रूपात पूजल्या गेल्या. भक्त त्यांच्या पूजेतून आईच्या ममतेचा आणि करुणेचा अनुभव घेतो. स्कंदमातेच्या उपासनेने साधकाला आरोग्य, बल आणि विजय प्राप्त होतो. त्याचबरोबर बुद्धीची वृद्धी होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता स्कंदमाताची आराधना केल्याने भक्ताला पराक्रम, ज्ञान आणि समृद्धी प्राप्त होते. अशा या करुणामयी माता स्कंदमाता देवीला नमन. अशाच धार्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.